Hello friends, welcome to Swatis Artway channel. If you like my creativity, please click like button, share this video with your friends and family, subscribe to my channel for more updates. आज आपण खूपच सुंदर असं डेली वेअर मंगळसूत्र कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी झिरो पॉईंट थ्री एम एमची ब्रास तार घेतली आहे. येथे मी अशा प्रकारे सोन्याचे मणी या तारेमध्ये घालून घेत आहे. एकूण अकरा मणी या तारेमध्ये मी घालून घेत आहे. अशा प्रकारे अकरा मणी ओवून झाले आहेत. आता साईडला आपण लूप तयार करून घेणार आहोत. पकडणी फक्त ट्विस्ट करून लूप तयार करून घ्यायचे आहे. राहिलेली तार कट करून घेतली आहे. व्यवस्थित ट्विस्ट करून लूप तयार करून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच प्रकारे लूप तयार करून घ्यायचे आहे. राहिलेली तार कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मण्यांचे पेंडंट तयार होईल. एक जंपरिंग घेऊन त्यामध्ये लॉरियल्स घालून घ्यायचे आहेत. जंपरिंगमध्ये बसेल तेवढे लॉरियल्स येथे मी घालून घेत आहे. आता आपण ही जंपरिंग बरोबर मधल्या मण्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायची आहे आणि पकडणी व्यवस्थित दाबून बसवून घ्यायची आहे. अशा प्रकारे सुंदर पेंडंट तयार झालेले आहे. आता पुन्हा एक जंपरिंग घेऊन डबल धागा घेतलेला आहे, त्याला गाठ मारून घेतली आहे. अशा प्रकारे दोन्ही धाग्यांमधून सुई काढून तीन ते चार गाठी मारून घ्यायच्या आहेत.
आता काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढ्या लांबीचे मंगळसूत्र हवे आहे तेवढ्या लांबीचे काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. हव्या तेवढ्या लांबीचे काळे मणी ओवून झाल्यानंतर सुईचे टोक अशा प्रकारे पेंडंटच्या एका लूपमधून घालून गाठ मारून घ्यायची आहे. तीन चार गाठी मारून झाल्यानंतर सुई काळ्या मण्यांमधून काढून घ्यायची आहे आणि राहिलेला धागा कट करून घ्यायचा आहे. मंगळसूत्राच्या दुसऱ्या बाजूसाठी येथे मी हुक तयार करून घेतले आहे. अशा प्रकारे हुकला गाठी मारून घ्यायच्या आहेत आणि मंगळसूत्राची दुसरी बाजू ओवून घ्यायची आहे. हे हुक मी आयपिनपासून तयार केलेले आहे. या हुकचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला या चॅनेलवर पाहायला मिळेल. मंगळसूत्राच्या दुसऱ्या बाजूमध्ये काळे मणी ओवून झाले आहेत. आता अशा प्रकारे पेंडंटच्या दुसऱ्या लूपमध्ये गाठी मारून राहिलेला धागा काळ्या मण्यांमधून काढून कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे काळ्या मण्यांमधून सुई काढून घेतली आहे. आता राहिलेला धा धागा कट करून घेत आहे. सुंदर असे रोजच्या वापरातले मंगळसूत्र तयार झाले आहे. मंगळसूत्राला जेथे जेथे आपण गाठी मारून घेतल्या आहेत त्या सर्व गाठींवर फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे, म्हणजे या गाठी सुटणार नाहीत. सुंदर असे डेली वेअर मंगळसूत्र तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.